करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या विद्या मंदिरात वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांचं बौद्धिक आणि कलात्मक कौशल्य वाढावं या उद्देशानं पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांची आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. तसंच तयार झालेल्या आकाशकंदिलांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. मुलांचा शारीरिक, बौद्धिक, कार्यात्मक, सामाजिक, कलात्मक विकास व्हावा या उद्देशानं करवीर तालुक्यातील सडोली विद्या मंदिरात आकाश कंदील बनवण्याची कार्यशाळा झाली. त्यासाठी विद्यार्थ्यांनी कागद, दोरा, कात्री, डिंक, टिकल्या, मणी, चकमक असं साहित्य आणलं होतं. कार्यशाळेमुळे मुलांना नवनिर्मितीचा आनंद मिळाला. या उपक्रमामुळे सहकार्य वृत्ती वाढीस लागली, कष्टाची जाणीव झाली आणि पैशाची सुद्धा बचत झाली. तयार झालेल्या सर्व आकाशकंदिलांचं प्रदर्शन भरवलं होतं. प्रदर्शन पाहण्यासाठी पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष म्हणजे तयार केलेले आकाशकंदील घरी न नेता विद्यार्थ्यांनी शाळेतच लावणं पसंत केलं. त्यामुळे शाळेची सर्व इमारत आकाशकंदिलांनी सजून गेली. आकाशकंदील चिटकवण्यासाठी उदय गायकवाड, भाऊसाहेब भोसले, अशोक कांबळे यांनी सहकार्य केलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच अभिजित पाटील, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष माणिका भोसले, सर्व सदस्य, मुख्याध्यापक एकनाथ कुंभार, अध्यापक चंद्रकांत थोरवत, महादेव खोंद्रे, भीमराव पाटील, सुरेखा नलवडे, विठाबाई कांबळे, अश्विनी पोवार, योगिता निकम यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.